मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रश्न आहे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजनेबद्दल माहिती द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 गोष्टी देत आहे की जे संपूर्ण माहिती देईल. लगेचच सुरू करूया. पहिलं आहे शाळेचे सौंदर्यीकरण. शाळांच्या भौतिक सुविधांचे सुधारणे, शाळेच्या आवाराचे सौंदर्यीकरण, भिंतीचे रंगकाम व प्रवेशद्वाराची सुधारणा करण्यात आली आहे. पुढचं घेऊया डिजिटल शिक्षण. शाळांमध्ये डिजिटल साधने, स्मार्ट बोर्ड, प्रोजेक्टर यांची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण पद्धती उपलब्ध झाली आहे. पुढचं घेऊया 3 नंबर, स्वच्छता आणि आरोग्य. शाळेत स्वच्छता राखण्यासाठी शौचालय, हात धुण्याची व्यवस्था आणि नियमित स्वच्छता मोहिमांचे आयोजन करण्यात आले आहे. मित्रांनो, व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. पर्यावरण संवर्धन. शाळेच्या आवारात वृक्षारोपण, बागकाम आणि पर्यावरणपूरक उपक्रमांची अंमलबजावणी केली गेली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना निसर्गप्रेमाची जाणीव झाली आहे. 5 नंबर, विद्यार्थ्यांसाठी क्रीडांगण. विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी शाळेच्या आवारात खेळाच्या मैदानाची व्यवस्था केली गेली आहे. यामध्ये विविध खेळांची साधने आणि उपकरणे उपलब्ध आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम. शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, गाणे आणि नाटकांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव मिळतो. 7 नंबरचा घेऊया पोषण आहार योजना. विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा यासाठी शाळांमध्ये मध्यान्ह भोजन योजना अंमलात आणण्यात आली आहे. कृपया व्हिडिओला सबस्क्राईब करा चॅनलला. शिक्षण प्रशिक्षण. शिक्षकांना अद्ययावत ज्ञान आणि शिक्षण तंत्रज्ञानाच्या बाबतीत प्रशिक्षण देऊन त्यांची गुणवत्ता वाढवली गेली आहे. मित्रांनो, काही प्रश्न असतील तर कमेंट करा, मी उत्तर देईल. 9 नंबरचं शाळेच्या इमारतींची दुरुस्ती. शाळेच्या जुन्या इमारतींची दुरुस्ती करून त्यांना नवीन रूप देण्यात आले आहे. यामुळे शाळांचा दर्जा वाढला आहे. पुढचं घेऊया 10 नंबरचं सुरक्षितता उपाय. शाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे, सुरक्षा रक्षक आणि आपत्कालीन उपाययोजना यांची व्यवस्था करण्यात आली आहे. खूप महत्त्वाचं आहे. 11 नंबरचं शालेय यंत्रज्ञानाचे संगणकीकरण, कॉम्प्युटरायझेशन. आता जसं काही डिजिटल प्लॅटफॉर्म, ई शाळा पोर्टल हे सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. 12 नंबर जलसंधारण प्रकल्प. शाळेच्या पाण्याच्या गरजा भागवण्यासाठी जलसंधारण प्रकल्प, पाण्याचे पुनर्वापर आणि वर्षा जलसंचयन यासारख्या योजना राबवण्यात आल्या आहे. 13 नंबरचं घेऊया शालेय वाचनालय, लायब्ररी. विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी स्थापन करून दिलेली आहे. पुस्तकं, मासिके आणि संदर्भ ग्रंथ उपलब्ध करून दिलेले आहेत. 14 नंबरचं घेऊया शालेय बँक. विद्यार्थ्यांच्या आर्थिक शिक्षणासाठी शाळेत बचत बँक योजना राबवण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्यात बचतीची सवय लागली आहे. 15 नंबर विज्ञान प्रयोगशाळा. विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या प्रत्यक्ष शिक्षणासाठी शाळेत अद्ययावत विज्ञान प्रयोगशाळांची स्थापना करण्यात आली आहे. पुढचं घेऊया 16 नंबरचं संगणक शिक्षण. शाळांमध्ये विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण दिले जाते. यामुळे ते तंत्रज्ञानासोबत अद्ययावत राहू शकतात. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मुलींना विशेष सुविधा. मुलींच्या शाळेत स्वच्छता, स्वच्छतागृहे आणि सॅनिटरी नॅपकिन यांसारख्या विशेष सुविधांची व्यवस्था करण्यात आली आहे.
पुढचं 18 नंबरचं, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक मार्गदर्शन शाळेत विशेष सत्रे आयोजित करण्यात आली आहेत. पुढचं घेऊया 19 नंबरचं, व्यावसायिक शिक्षण. विद्यार्थ्यांच्या भविष्य काळात नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून शालेय व्यावसायिक शिक्षण देण्याची योजना राबवण्यात आली आहे. आज मित्रांनो, सगळी डिटेल माहिती खाली लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करा, वेबसाईटवरती पूर्ण माहिती आहे. पालक शिक्षक संवाद, आता याच्यात कम्युनिकेशन चांगला साधन, विद्यार्थी गुणवत्ता सुधारली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.